हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आजच्या भागामध्ये आपल्याला असं दिसतंय, इंद्रा व राणीचं खूपच रोमॅन्टिक भाग आपल्याला पाहायला भेटतोय. तर आता इकडे इंद्रा गाढ झोपलेला नसतो, पण तो चंद्र आणि तारे पाहत असतो. तेवढ्यातच त्याला ठसका लागतो आणि राणीच्या मनात लगेचच कसं काय आलं, ती लगेचच इंद्राला पाणी घेऊन येते आणि तेवढ्यातच इंद्रा विचारतो, अगं तुला कसं काय कळलं की मला पाणी हवंय? राणी बोलते की मैत्रिणीला सगळं समजतं हा, की तिच्या मित्राला काय हवंय काय नाही. इंद्रा बोलतो, हो ग. राणी बोलते, सर हे पहा, हे काय आणलंय मी. इंद्रा बोलतो, अगं हे काय आहे, ह्याला तर मी पहिल्यांदाच पाहिलंय. राणी बोलते, अहो याला गोधडी म्हणतात. इंद्रा बोलतो, काय, मी तर हे पहिल्यांदाच पाहिलंय. राणी म्हणते, ही ना घरी शिवलेली आहे, खूप उबदार आहे, माझ्या आजीनं ही शिवलेली आहे. इंद्रा बोलतो, हो का, इंटरेस्टिंग, मला ही घ्यायला खूपच आवडेल. राणी लगेचच इंद्राला गोधडी देते. सर उबदार आहे ना गोधडी, असं राणी इंद्राला विचारू लागते. इंद्रा हो बोलतो. तेवढ्यातच आता इकडे उर्मिला विक्रांतवरती खूप चिडचिड करत असते की आपला प्लॅन न कधीही फिसकावतोच आणि तो सक्सेस होतच नाही. काय प्लॅन बनवतोस रे तू विक्रांत, तुला समजतं का काही? एक तरी प्लॅन तुझा सक्सेस व्हायला हवा की नाही? त्या इंद्राच्या नावावरतीच सगळी प्रॉपर्टी जाईल, सगळा पैसा त्यालाच जाईल. नुसतं इंद्रा इंद्रा चालू असतं घरामध्ये, जसं जणू की आपण कोणीच नाही. तू जेव्हा त्या इंद्राच्या हातामध्ये प्रॉपर्टी जाईल ना तेव्हा शांत बसशील का? उर्मिला विक्रांतवरती खूपच चिडचिड करत असते. तेवढ्यातच विक्रांतला एक मेसेज पडतो, तो म्हणजे इंद्राचा फोटो. विक्रांतने गजाला एक फोटो, इंद्रा कुठे झोपला आहे, काय करतोय हे पाठवलं पाठवण्यासाठी सांगितलेलं असतं. तेवढ्यातच विक्रांत फोटो मोबाईलमध्ये पाहून हसू लागतो. उर्मिला त्याच्याजवळ येते आणि बोलू लागते, तू का हसत आहेस?
इंद्रा इंद्राची ही व्यवस्था पाहून विक्रांत व उर्मिला खूपच हसतात. उर्मिला बोलू लागते की काय त्या राणीनं इंद्रा इंद्रा महाडिकला काय समजलंय आणि त्याची हालत काय करून ठेवलीय. उर्मिला व विक्रांत खूपच हसत असतात. इकडे राणी इंद्रा सरांना खूपच थंडी वाजलेली असेल त्यामुळे शेकोटी पेटवण्याचा प्लॅन करते. इंद्रा, राणी व गोट्या हे तिघेजण शेकोटी पेटवत असतात आणि शेकत असतात. तेवढ्यातच आता ते तारेही मोजत असतात. तारे मोजता मोजता त्यांच्यामध्ये प्रेमाची चाहूल निर्माण होते. प्रेमाच्या सुरुवातीची थोडी का होईना पण झलक निर्माण होते. राणी ताऱ्यांना मराठीमधून सांगत असते, पण ते इंद्राला कुठे काय कळतंय, त्याला तर इंग्लिशमध्येच सर्व ताऱ्यांचे नावे ते माहीत असतं. इंद्रा गोंधळात पडतो, पण राणीचं तो खूप महत्त्वपूर्वक ऐकत असतो. इकडे मात्र मालती आबांवरतीच खूप चिडचिड करत असते व मोठमोठ्याने रागाने बोलत असते. आबा बोलतात की ही काही ऐकणारी बाई नाही, हिच्या नादी लागणं म्हणजे एक स्वतःला धोक्यात टाकण्याचंच काम आहे, जाऊ दे बाबा. विक्रांत उर्मिलाला जो काही प्लॅन केलेला आहे तो सांगत असतो आणि बघच आता हा प्लॅन आपला सक्सेस नक्की होणार, त्या इंद्राचा जीव नक्की जाणार. तेवढ्यातच इकडे राणी, गोट्या व इंद्रा शेकत असतात. तेवढ्यातच मागून एक गुंड कुऱ्हाड घेऊन येतो. राणी व इंद्राला याची कुठलीच चाहूल नसते, ते तर आपल्याच नादात असतात. आणि आता पाहूयात नेमकं इंद्रावरती वार कशा पद्धतीने होतोय. राणी इंद्राला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईल का की इंद्रा वस्तीमधूनच गायब करणार तो किडनॅपर, हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.